ते आता तसं नसं पुसत तर मी पुसते. किती साफ खेळ कसा चाललाय. कृष्णानं सगळा रंग चित्रकला काय होती सगळं काय तून आज रेडी झाली आहे, तयार झाली आहे, कारण माझंही कंडिशन तशी चाललेली आहे लाडू. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओसोबत. तर इथंच आहे ना, सकाळचा नाश्ता झाला होता सगळ्याचा, पण लाडूचं राहिलं होतं. लाडूला द्यायचा होता नाश्ता. लाडूची म्हणजे गोळ्या वगैरे खायच्या होत्या, त्यांचा सगळ्याचा झाला होता, पण ती थोडीशी लेट उठली होती, तर तिला देत आहे आता. पोहे परत गरम करायला ठेवले होते मी. मॅडमचं कसं चाललंय? आयुष आहे आयुष. कसं केसावर भांडे घ्या म्हणा. आहेत का केस? नाही तर काय झालेत पोहे? खाऊ वाटा नाही? खाऊ वाटायले का नाही? गरम गरम खा. चहा हे करू का? काढा करू का थोडासा? थोडे पोहे खाऊन घे आणि गोळ्या घे नंतर. आहे ना, वाफ घेत आहे सर्दीमुळं. दिवसभर बघा असं झोपून आहोत आम्ही. आमची सर्दी काय कमी होईना. वर बघ, हे बघ, वर घे ना असं हातात. तर असं चाललेलं आहे सध्या असं वातावरण आमचं आहे. बघा कृष्णा पांघरून झोपलाय. कृष्णा ठीक आहे, पण शाळेतून आला आहे आणि मग तोही पांघरून झोपलाय आता. आणि मी आणि लाडू इथं होतो, तर लाडू लाडूला दिली वाफ आता घेण्यासाठी. मीही घेतली आहे आणि तिलाही देत आहे. कसं ना, गोळ्याबरोबर वाफ जरी घेतली ना तर वाफीनं पण बऱ्यापैकी फरक पडतो. तर तेच चाललं आहे आता आमचं. ही आहे मी, जी की बऱ्याच दिवसातून आज रेडी झाली आहे, तयार झाली आहे, कारण माझंही कंडिशन तशी चाललेली आहे लाडूसारखी. पण म्हणलं आता बस, खूप दिवस झालं अजिबात तयार होत नव्हते आणि रील्स वगैरे काही बनवत नव्हते. तर ज्या पहिल्या पेंडिंग होत्या तेच टाकत होते. तर आज फायनली विचार केला, म्हणलं थोडंसं तयार हो. मला तर वाटतं हे घेऊन बसल्यामुळं की म्हणजे असं तसं म्हणून आळस करून बसतो ना, त्यामुळे होत असेल. म्हणून मग आज फायनली थोडंसं रेडी झाले. हो, तसंच सेक त्याला, ते सेकल्यावरतीच हे होतं. मग ती पोळत आहे, असं वाफ घेतलं ना तरी ती पोळत आहे. घसा घसा खराब झाला आहे त्यामुळं. म्हणजे आता कसं ना, पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये पण बदल झाला असेल आमच्या. आता आम्हाला पहिले वेगळं पाणी होतं, आता म्हणजे सगळंच कडता म्हणतो ना, तसं चाललेलं आहे. आणि लाडूला वाफ घे म्हणलं की जबरदस्तीने घ्यायची अशी, कारण रडतेच. तोंड बघा कसं केलेलं आहे. <laughs> कारण खूप सर्दीनं बेजार आहे ती, मी ती पण आणि मी पण. माझी माझ मला तर वाटते काय म्हणतो ना, मला झाली म्हणून तिला झाली, कारण ती माझ्यापाशीच असते आणि तिचं बघून माझं बऱ्यापैकी कमी झाले.
तर चला मी घेते रील्स बघू, बनवून बघून नाही बनवून घेते रील्स. घाम कसा आलाय मला पण, मी पण कारण वाफ घेतली मी पण आणि नंतर म्हणलं तयार होते आणि रील्स बनवते मी पण. तर चला पहिलं रील्स बनवून घेते, नंतर बोलते तुमच्याशी. खेळ कसा चाललाय, कृष्णानं सगळा रंग चित्रकला काढली होती, सगळं काढलं. असं करतात ते बघा, पर इथपर्यंत आणले सांडून. कृष्णा का रे हे बघा,
मी का मुद्दाम नाही पाडला, चुकून पाडला हातातून.
पण ती करत होती तिचा एक तर तिची तब्येत.
ती मी तिथं कुठं उचल, तिकडं होतं, तिला वा लागत होता. नग घेऊ जा. ती मग किट बी वापरायची नाही, कळलं का? पेपरला न्यायची नाही आतापासून.
अगं ते बी फुटते ना आता, राहू दे. असं चाललंय. जराशी मी इथं रील बनवायला बसले तर असं चाललेलं आहे. किती काहीतरी म्हणतात ना, काहीतरी वेगळं करायचं म्हणलं तरी होत नाही. आता हे रडारड चालू झाली, आता कोणाला बोलावं मलाही समजत नाही, कारण चूक तर आता कृष्णाची आहे, पण कृष्णाला अजिबात समजत नाही. ती चांगलं आताशी तिला बरं वाटत होतं, थोडंसं वाफ वगैरे घेतली आणि बसली होती मी करत. काय करतो आता तू, सगळं पांढरा करशील, राहू दे मी पुसते, नको तेवढा उपकार करू माझ्यावर, मी पुसते. नको हे करू, सगळं घाण करशील बरं का कृष्णा, राहू दे, नाही मारत नाही, नको हे करू.
त्याच नाही मला.
हां राहू दे आता, तसं नसं पुसत तर मी पुसते. किती साफ करायचं आणि कसं ठेवायचं मलाच कळणार आहे.
आम्ही काय मुद्दाम केलं तर काय?
पण नको ना आता ते पांढरं सगळं फरशी पांढरी होईल. दप्तर उचलते सगळं, दप्तरावर याच्यावर पडले सगळंच.
ते माग नाही, तिने ढकलं असं.
बरं राहू दे आता, रडू नको, इकडे चल, राहू दे रे, रडू नको, चल इकडे. कुठं आहेस? बरं रडू नको, रडू नको, नको. मी त्याला मी त्याला बोलले आता, आताच बोलली त्याला, त्याला बघ सगळं शिक्षा दिली, सगळं पुसायला लावलं त्याला. मी आणखीन परत त्याला पुसायला लावतो. बघ घरामध्ये आतमध्ये पण आलं माहिती आहे का. राहू दे रे, ए राहू दे, पुसू नको, पुसू नको, राहू दे, सगळं पांढरं करायलास.
राहू दे पुस्तक.
कधी निघणार आहे तुला ते आता?
उद्या निघन मग हे.
मला दुःख काढावंच लागत नाही, निघून कसं व्हायचं माझं, मला काढावंच लागन ते.
अर्ध काढलं की मी.
हो अर्ध काढलंच की. तर चला नंतर ते सगळं साफसफाई केली, तोपर्यंत स्वयंपाकाचा टाईम झाला होता. आणि इथं म्हणताना काय बनवत आहे तर इथं ना सगळ्यांचं म्हणजे सर्दी झालेलं आहेत, काही खाऊशी वाटत नव्हतं, लाडूलाही नाही मलाही नाही. तर म्हटलं तोंडाला म्हणतो ना अजिबात चव नव्हती, तर त्यामुळं ठरवलं होते तर म्हटलं वरण फळं बनवावेत. कसं ना म्हणजे जास्त <laughs> खायची वगैरे गरज लागणार नाही आणि घसा थोडासा सेकल्या जाईल, गरम पाणीही घेतच आहोत, पण म्हणलं हे पण हे करावं. तर ते वरणफळं बनवून घेतले होते आणि फोडणी वरतून देत होते, म्हणजे म्हणजे अगदी कमी तेलामध्ये करायचे होते मला, तर वरतून फोडणी दे देत होते मी. तर फोडणीमध्ये म्हणाल तर जिरी मोहरी टाकलेलं आहे, एक हिरवी मिरची आणि लसूण टाकला होता ठेचून, आणि तेल पळीमध्ये हे करून घेतलं आणि अशी ह्याला फोडणी दिली आहे. नंतर पूर्ण का नाही दाखवलं तर तुम्हाला तर माहिती आहे कसला वैताग चालू आहे आता सध्या माझ्या घरामध्ये. मुलांनी तर वैताग आणलायच आणि हे तब्येतीचा वैताग तो वेगळाच आहे. आणि मुलं म्हणाल तर काम कमी करणं तर सोडा म्हणाल, तर ह्यांची भांडणं आणि ते वाढवून ठेवतात पण कमी करत नाहीत, असे करत चाललेले आहे. त्याच चिडचिडीमध्ये इथं वरणफळे बनवून घेतले आणि झाले आहेत तयार आता. आणि म्हणलं सगळ्यांनी, आणि पुन्हा एक प्लस पॉईंट ह्याचा हे पण होता की चपात्या वगैरे दुसरं काही करण्याची मला गरज नसती लागली, त्यामुळं वरणफळच करून घेतलेत. आणि बरेच दिवस झाले केलेही नव्हते आणि खायलाही छान लागतात काहीतरी चेंज म्हणून, तर झालेले आहेत तयार. तुम्ही सर्वांनी या खायला वरणफळं. तुम्ही कधी खाल्लेले आहेत का? खाल्लेले तर असतीलच, आता महाराष्ट्रामध्ये आहे म्हणल्यावर हे सर्वांना माहीत आहेत, कशापासून बनवतात काय बनवतात हेही माहीत आहे, पण खूप भारी लागतात आणि मला ह्यांना आम्हाला सर्वांनाच खूप आवडले. फक्त आवडले नाहीत म्हणायला कृष्णाला, कृष्णाने हातही लावलेला नाही आहे त्याला, अजिबात घेतले नाही, खाल्ले नाही. लाडून मी आणि ह्यांनी मात्र खाल्ले. तर चला <coughs> तुम्ही का तुम्हाला आवडतात का नाही हे पण सांगायचं आहे बरं का नक्कीच. आणि आपले व्हिडिओ येत नाहीत तर थोडंसं समजून घ्या, इथून मागचे व्हिडिओ आहेत तेही पहा. आणि खूप छान प्रसिद्ध साथ देत आहे चॅनलला, भरभरून प्रेम देत आहे, त्याबद्दल खरंच तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर तुमच्याकडं कशामध्ये म्हणजे कशाची करतात हे सांगा, आणि कोणा कोणाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा की आम्हाला रेसिपी पाहिजे आहे म्हणून. आज ना लाडूची ह्यांची स तब्येत बरी नाही आहे, यामुळे आज वरणफळं बनवून घेतलेले आहेत. कारण ह्यानं काय होतं ना, पाण्यानं घसाचा खराब असताना तो छान सेकला जातो. आणि इकडं स्वामींना पण आज वरणफळं दाखवून घेतलेले आहेत, पाहू शकता. स्पेशल आपल्या लाडूबाईसाठी बनवलेले आहेत आज, कारण लाडूबाईची तब्येत थोडीशी झाली. गरम गरम फक्त फुकून खा, पोळं ना दमाने खा. गरम आहे, चव लागायली का? कसं लागायली? छान लागायली. कृष्णा देव का तुला आणू?
हम्म. हम्म.